मेहनत झाली तर चालेल, पण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या सगळ्या विषयांचा त्याच्यामध्ये सहभाग असणं आवश्यक असतं. उत्तेजनार्थ सुद्धा काही बक्षीस त्यांनी काढले.
सुरू असणारी ही वक्तृत्व स्पर्धा अगदी आपण जो काही वितरणाचा कार्यक्रम आहे तिथे येऊन पोहोचलो आहे. मी पुनश्च एकदा सर्व आलेल्या स्पर्धकांचं खरोखर विवेकानंद आश्रमाची उत्सव समिती, सर्व आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी सर्वांच्या वतीनं खरोखर सर्व आलेल्या स्पर्धकांचं, सोबतच जे काही आदरणीय गुरुजन बंधू भगिनी आहेत त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. बंधू भगिनींनो, महाराष्ट्राची अतिशय व्यापक अशा प्रकारची ही संकल्पना आहे की माझ्या विवेकानंद आश्रमातील शैक्षणिक संकुलातील जे महाराष्ट्रींच्या या स्पर्धेच्या संदर्भात डोक्यामध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळत नाही विद्या सर्व बंधू भगिनींनो. त्याचं कारण आहे की माझ्या जिल्ह्यातील ग्रामीण भागातील महाराज नेहमी म्हणायचे की शहरी भागातील, नागरी भागातील विद्यार्थी हे पुढे जातात आणि कुठेतरी आणखी छत्रपती शाहू महाराज विद्यालय पेनटाकळी एकदा जोरदार टाळ्या उद्या. चल बेटा संघप्रिया, अतिशय सुंदर अशा प्रकारचे विचार याही विद्यार्थिनीने मांडले आहेत. खरोखर हे ह्या जिजाऊच्या लेखी आपल्याला सांगू पाहत आहेत की नवी दिशा नवा मार्ग. भारतीय साहेबांना विनंती करतो, आदरणीय दांडे साहेबांना विनंती करतो की आपण हे उत्तेजनार्थ बक्षीस द्यावं. जेव्हा काही मुलं सांगू नवी दिशा नवा मार्ग खेचून आणू विजयाला, आम्ही शिल्पकार उद्याचे गरजून सांगू. तृतीय बक्षीस जात आहे अर्पिता अनंता गिरे, महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय देवगाव. एकदा जोरदार टाळ्या उद्या. खरोखर अतिशय सुंदर विचार या अर्पिताने मांडलेला आहेत. जेव्हा या बक्षिसाची रक्कम
प्रमाणपत्र आणि रक्कम तिन्ही.
हो हो बंधू भगिनींनो अकराशे रुपये रक्कम आहे, सोबतच प्रमाणपत्र आणि अतिशय आकर्षक असणारं अशा प्रकारचं हे चषक, पुष्पगुच्छ.
सर यावर
आज अतिशय सुंदर अशा प्रकारचा योगायोग आलेला आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आहे आणि हे तृतीय बक्षीस महात्मा ज्योतिराव फुले या महाविद्यालयाला जाते आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. समर्थ गणेश गणेश दानवे, समर्थ गणेश दानवे S E S high school Sakharkheda हे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे. समर्थ गणेश दानवे या विद्यार्थ्याला एकवीसशे रुपये रोख रक्कम आहे. सुंदर अशा प्रकारचं शील्ड आहे, प्रमाणपत्र आहे. सरांना मी विनंती करतो की या विद्यार्थीसोबत आलेल्या सरांनी इथे यायचं आहे. सरांचं सुद्धा अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. मानकरी ठरलेला आहे. ती सुद्धा विद्यार्थिनीच आहे. अतिशय अभिमानाची गोष्ट. वर्ग दहावा, शाळेचं नाव आधी सांगतो, आदिवासी माध्यमिक विद्यालय टुमकी, कुमारी कृष्णाई संतोष नेमाडे या विद्यार्थी विद्यार्थिनीला हे पहिलं बक्षीस जात आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तीन हजार रुपये रोख रक्कम सोबतच अतिशय आकर्षक अशा प्रकारचं, अतिशय सुंदर अशा प्रकारचं मान्यवरांना मी विनंती करतो की या कृष्णाईचं आपण आदरणीय सरांना मी आमंत्रित करतो की आपण या विद्यार्थिनीची जी तयारी केली, जे जे प्रोत्साहन वाढवलं, जोरदार टाळ्या वाजवूया आपण. अतिशय सुंदर विचार कृष्णा. मी याआधी सांगितल्याप्रमाणे अजिबात इतर जे विद्यार्थी आहेत अजिबात नाराज होण्याची काही आवश्यकता नाही. तर प्रत्येक अनुभव हा आपल्याला, प्रत्येक प्रयत्न हा आपल्याला कुठेतरी हा अनुभव पुढे विजय निश्चितच त्यांचा विजय निश्चित आहे. अशा आजच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय या सर्व विद्यार्थ्यांना, या विजयी विद्यार्थ्यांना सोबतच शिक्षकांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. उत्तेजनार्थ जे काही बक्षिसं मिळाली आहेत, सोबतच प्रथम, द्वितीय आणि उत्तेजनार्थ बक्षिसं आपण दिली आहे, सोबतच प्रथम, द्वितीय.
अडोतीस वर्षाच्या आधी ही जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आम्हा सर्व शिक्षकांना सांगून सुरू केली, त्या महाराजांना सुद्धा मी अभिवादन करतो आणि निश्चितच आपण.
जे काही विद्यार्थी इथे या सर्व जेवढं कौतुक करावं कमी करावं तेवढं कमी.